नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
भाऊसाहेब निवृत्ती सालमुठे खैरगावान तालुका येवला जिल्हा नाशिक.
अं, कुठल्या प्लॉ कुठल्या कांद्याचा प्लॉट आहे हा?
हा बाजरीच्या वावरातला रांगडा कांद्याचा प्लॉट आहे लाल मातला.
रांगड्या कांद्याचा. बरं. अं, काय समस्या होती याची?
हा म्हणजे डायरेक्ट करप्यानं खा खलास होऊन गेलता.
करप्याने.
हा करपा आलता त्याच्यावर.
अं, हं.
म्हणजे पाणी भरलं आणि दोन दिवसानं खूप पाऊस झाला.
बर.
वीस दिवसानंतर पाणी या या वावराला वीस दिवसानंतर पंधरा दिवसानंतर पाणी लागतं.
बर.
मग हा वीस दिवसानंतर आम्ही निंदून काढलं वीस दिवसानंतर पाणी दिलं आणि दोन दिवसांनी खूप पाऊस चालला पाऊस अं, झाला.
हं. बर.
त्याच्यामुळं त्याच्यावर करपा आणि त्या दैवरांना रुई आली आणि करपा आला त्याच्यात.
हं. मग त्यानंतर प्लॉट डॅमेज झालेला.
हा डॅमेज झाला. पिव पूर्ण हा ना पिवळा जर झाला सगळा प्लॉट.
बरं. मग त्यानंतर तुम्ही काय केलं?
त्यानंतर मग अं, आम्हाला माहिती मिळाली बा हे देशमुख अं, सर पाठवद्याचे गावात एक दोन प्लॉट त्यांनी ते मग मला त्यांच्याकडून माहिती मिळाली.
हं. हं. बरं. हं, हं.
मग मी त्यांना फोन केला आणि त्यांना डायरेक्ट इथं बोलून घेतलं.
बरं. त्यानंतर देशमुख सर आपण काय केलं?
त्यानंतर साहेब अं, आपलं सॉईल क्वीन आणि डिफेन्स दिलं होतं.
हं.
त्याच्याबरोबर साफ म्हणून फंगिसाईड होतं आणि सरपंच इन्सेक्टिसाईड याचं कॉम्बिनेशन म्हणून एक स्प्रे घेतला.
बरं. बरं. बरं.
पाण्याचं पी एच वगैरे करून त्याचा स्प्रे घेतला.
हं.
त्याच्यानंतर काळोखीमध्ये पण रिझल्ट आला आणि ग्रीनरी पण आली त्याला.
हं. बरं. आणि नेमकी पोझिशन काय होती प्लॉटची तुम्ही आल्यानंतर?
प्लॉटची म्हणजे एकदम अं, करप्याचा प्रॉब्लेम झालेला होता. पाती पिवळी झालेली होती आणि खाली मुळी पण बंद होती त्याची. म्हणजे मुळी कूज होऊन गेली होती.
मुळीची कूज होऊन जायची हां.
बरं.
मुळी नव्हती. आता त्याच्यानंतर जेव्हा स्प्रे घेतला एक दहा बारा दिवसांनी त्याच्यात मुळांमध्ये पण बदल दिसायला लागला. ग्रीनरी पण बदल दिसला आणि नवीन फुटवा पण निघाला.
बरं.
पहिली पात जी राहिलेली नव्हती ते नवीन पातीचा फुटवाही त्याच्यात झाला.
बरं. म्हणजे अ, इतर प्लॉटपेक्षा हा प्लॉट जास्त डॅमेज झालेला होता.
जास्त झालेला होता.
आणि मग तुमच्या मतानुसार प्लॉट किती टक्के सुधारला?
माझ्या मतानुसार प्लॉट बा चांगला सुधारला तरी म्हणजे खराबच झालं पण चांगलं झालं बा.
हं, हं. बरं.
आपल्या मनाप्रमाणे झालं ते काही होईना आलं ते आज- हे महत्त्वाचं आहे बाकीचं काहीच नाही.
हं, बरं. मग इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
मग सांगितलं ना मी बरेच जणांना सांगितलं त्यांचे प्लॉट दा त्यांना दिले हे देशमुख सरांना.
बरं. बरं.
का बाई चांगलं आहे बा चांगले औषध आहे असं.
बरं. परफेक्ट बूस्टचं प्रमाण किती घेतलं होतं सर आपण?
परफेक्ट बूस्ट प्रमाण मी टाकेलं पाचशे दोनशे लिटरला पाचशे प्रमाण घेतला डिफेन्सचं पाचशे घेतला होता.
अच्छा.
त्याच्याबरोबर एक डायलेट म्हणून येतं आपलं सी पी पी तो घेतला होता आणि ॲक्रोबॅट कम्प्लीटचा स्प्रे कॉम्बिनेशनला त्याच्याबरोबर घेतला.
हं, हं. बरं. आणि सॉईल क्वीनचं प्रमाण?
सॉईल क्वीनचं प्रमाण टाकेलं पाचशे घेतला होता.
बरं. त्यानंतर आता हा कांदा किती दिवसाचा आहे साहेब?
हा साधारणतः अडीच पावणे तीन महिन्यात झाला.
अडीच पावणे तीन महिन्याचा आहे. अजून किती दिवसानंतर हार्वेस्टिंग होईल याची?
माझ्या मतानं आता आहे ना आता वाता वातावरणानुसार हा थोडा लेट होणार आहे.
हं. बरं.
नाही तर हा कांदा तीन महिन्यात निघून जातो. मग आता वातावरण त्या मापाचं नाही आहे पण तरी बी अजून हा माझ्या मतानं अं, हा वीस एक दिवसामध्ये निघून जाईल असं.
बरं. बरं. आता उन्हाळ कांदे पण आहे तुमचे.
उन्हाळा कांदे माझे दोन तीन एकर आहे.
बरं. त्याच्यामध्ये पण आपण परफेक्ट बूस्ट
सरांना मी दाखवलं ते तोही प्लॉट नेऊन दाखवलं त्यांच्याकडून औषध घेतली मी.
बरं, बरं. तर तुम्ही समाधानी आहे बुवा त्या औषधात?
हा मग समाधान झालो आपण समाधानी म्हणायचं त्याच्यामध्ये.
बरं. तर धन्यवाद साहेब.
समाधान.